मित्रांनो नमस्कार, मी आहे रजनीश, I T I Andheri या चॅनलवर मी पुनश्च आपले एक वेळा स्वागत करतो. मित्रांनो, मागील व्हिडिओत आपण I T आयचा फॉर्म कसा भरावा ते आपण बघितलं होतं आणि सांगितल्याप्रमाणे या व्हिडिओमध्ये I T आयचा फॉर्म भरल्यानंतर, त्याची फी भरल्यानंतर ऑप्शन फॉर्म कसा भरावा, वेगवेगळे Trade कसे निवडावे, वेगवेगळी I T I कशी निवडावी ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ टाकायला जरा उशीर झालेला आहे, तरी पण आपण यामध्ये बघू की Trade कसे निवडावे. तर चला आपण प्रथम जाऊ Admission साईटवर, ज्यासाठी आपल्याला admission dot D V T dot G O V dot in असं आपल्याला ॲड्रेस बारमध्ये टाकायचं आहे, किंवा आपण इथे सर्च पण करू शकतो Admission dot D V E T. याला सर्च केल्यानंतर आपली site admission dot D V E T आणि यामध्ये बघा साईट ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे candidate log in, existing candidate, उमेदवार लॉग इन हे आपल्याला घ्यायचं आहे. याला सिलेक्ट करावं लागेल. याला सिलेक्ट केल्यानंतर आपला जो फॉर्म भरल्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर होता आणि जो पासवर्ड आपण तयार केलेला होता तो आपल्याला इथे टाकावा लागेल. चला टाकून घेऊ. आणि पासवर्ड, जो तुमचा पासवर्ड आहे तो तुमचा तुम्हाला इथे टाकावा लागेल. तुमच्या मोबाईलमध्ये पण एस एम एस आलेला असेल. नंतर लॉग इनला क्लिक, लॉग इनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा साईट ओपन होईल आणि इथे तुमचं रजिस्ट्रेशन आणि नाव दिसेल, म्हणजे तुमचं हे पेज इथे ओपन झालेलं आहे. इथे अप्लिकेशन फॉर्म, यामधून तुम्ही तुमचा फॉर्म वगैरे तुम्ही इथून बघू शकता. त्यानंतर Submit change option refer preferences इथून आपण टाकायचं आहे. तर त्याच्या त्याची समोरची जी प्रोसेस आहे ते बाकीचे ऑप्शन इथे आहेत, तर ते अजून ओपन झालेले नाही आहे. तर हळूहळू एक एक ऑप्शन जसजसे प्रोसेस चालेल तस तसे ते ओपन होणार. तर चला आता second option submit change option and preferences याला क्लिक करायचं. ही जी प्रोसेस आहे ही आपण फी भरल्यानंतरच करू शकतो, म्हणजे फी भरायच्या आधी हे आपण करू शकत नाही. आता फी भरलेली आहे त्याच्यामुळे हे होत आहे. आता बघा इथे इन्स्टिट्यूट वाईज, इथे Trade वाईज. आता काही लोकांना Trade इम्पॉर्टंट असतो, म्हणजे मला कार्पेंटर किंवा वेल्डर, आता सपोज मला इलेक्ट्रिशियन आहे, आता मला इलेक्ट्रिशियनच पाहिजे, कुठेही भेटला तर चालेल पण इलेक्ट्रिशियन पाहिजे. तर त्यांनी इथे ट्रेडला जर सर्च केलं Trade वाईज, तर त्याला इथे इलेक्ट्रिशियन सर्च केल्यावर तुम्हाला जेवढेही इलेक्ट्रिशियन ज्या ज्या संस्थेत आहे ते सर्व इथं ते दाखवेल तुम्हाला.
आणि ज्याला इन्स्टिट्यूट इम्पॉर्टंट आहे, म्हणजे मला I T I अंधेरीलाच Admission पाहिजे, कोणताही Trade भेटला तर चालते, त्यांनी इथून इन्स्टिट्यूट वाईज सर्च करू शकता किंवा आपल्याला जे जे पाहिजे ते इथे निवडू शकता. आता मला इन्स्टिट्यूट वाईज पाहिजे इथे, तर इन्स्टिट्यूट वाईजला क्लिक केलं. त्यानंतर प्रायव्हेट, गव्हर्नमेंट, शक्यतो गव्हर्नमेंट निवडा कारण गव्हर्नमेंटची फी जरा कमी असते, प्रायव्हेटची थोडी जास्त असते. पण आपल्याला जर पर्सेंटेज कमी असेल आणि Admission कोणत्याही परिस्थितीत घ्यायची असेल तर मग मात्र तुम्ही प्रायव्हेट वगैरे करू शकता, गव्हर्नमेंट. त्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडावं लागेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहिजे, तर मुंबई. मुंबई. आता मुंबई शहर आणि मुंबई नगर उपनगर हे सर्व एकत्र केलेलं आहे. मागच्या वर्षी जे होतं तर त्याच्यामध्ये मुंबई सबर्बन आणि मुंबई हे थोडं वेगवेगळं होतं, तर इथे तुम्हाला मुंबईमध्ये एकच दिसेल. मुंबई जर सिलेक्ट केलं तर इथे तुम्हाला संस्था, सर्व संस्था त्यामधील दिसेल. हे तुम्हाला सर्व संस्था दिसेल. आता मला अंधेरी पाहिजे, अंधेरीला सिलेक्ट करायचं, त्यापैकी सर्च करायचं. सर्च केल्यानंतर सर्व अंधेरीला जे Trade आहे ते सर्व Trade तुम्हाला इथे दिसेल. आता मला इलेक्ट्रिशियन पाहिजे, क्लिक करा, ॲडेड प्रेफरन्सेस लिस्ट, ओके. त्यानंतर मला कार्पेंटर पाहिजे, क्लिक करा. त्यानंतर फिटर पाहिजे, इथे क्लिक करा. त्याच्यानंतर मला टर्नर, वायरमन, मशीन, ठीक आहे, मला तीनच पाहिजे, त्या व्यतिरिक्त नको. म्हणजे तीन सिलेक्ट केल्यानंतर इथे बघा तीन ॲड झालेले दिसेल. त्यानंतर पुन्हा आपल्याला संस्था दुसरी पाहिजे तर इथं निवडू शकता तुम्ही. बघा आता मला मुंबई अकरा, मुंबई अकरा पण मला चालेल. पुन्हा याला सर्च करायचं, ओके. इथे मुंबई अकराच्या सर्व Trade इथे दिसतील तुम्हाला. एकोणतीस Trade आहे मुंबई अकराला, जास्त पण असू शकते असं काही नाही, कारण या वर्षी एकोणतीस Trade आहे. त्यानंतर मला इथे कार्पेंटर चालेल, इथे इलेक्ट्रिशियन, ओके, फिटर, बस तीनच मला चालेल. ओके, झाले तीन, पहिले तीन आणि तीन इथे सहा झालेले आहे. त्याच्यानंतर आता मला Trade वाईज सर्च करायचं आहे, तिथे Trade वाईज तुम्ही सिलेक्ट करू शकता. मला गव्हर्नमेंट पाहिजे, त्यानंतर जिल्हा मला मुंबईच पाहिजे, त्याच्यामुळे मी मुंबई सिलेक्ट करणार. तालुका पण मुंबई पाहिजे, मुंबईच येणार, जिल्ह्यामध्ये मुंबई सर्व एकत्र केल्यामुळे तिथे प्रश्न येत नाही, किंवा तुम्ही दुसरा जिल्हा घेऊ शकता. इथे आता Trade, तर मला इलेक्ट्रिशियन हवा आहे, इलेक्ट्रिशियन सर्च.
तर मुंबईमध्ये ज्या ज्या I T आयमध्ये इलेक्ट्रिशियन आहे त्या सर्व I T I इथे आलेले आहे. जसे मंदावी, मांडवी, हे आधे अंधेरी, बोरिवली, धारावी, गोवंडी, त्यापैकी आपण दोन सिलेक्ट केले आहे, अंधेरी आणि मुंबई अकरा. तर मला मुलुंडला पण चालेल म्हणून मुलुंड, लोअर परेल, कुर्ला, त्याच्यानंतर मुंबई सबर्बन, सबर्बन गोवंडी हे पण चालेल. ठीक आहे, अशा प्रकारे I T I आपण इथे टाकून घेतले आहे. जर प्रायव्हेट पाहिजे असेल तर प्रायव्हेट पण आहे, Trade वाईज पण सर्च करता येते, इन्स्टिट्यूट वाईज पण, किंवा वेगळा जिल्हा पाहिजे असेल तर दिल-, जिल्हा पण. अशा प्रकारे इथे आपण दहा Trade टाकलेले आहे. आता पुन्हा याला जे Trade इथे दिसत आहे स्टेप टू, त्याला क्लिक करावं लागेल. त्याला क्लिक केलं आणि आपण जे दहा Trade निवडले होते ते आपल्याला इथे अशा प्रकारे दिसेल. पण मित्रांनो, जेव्हा आपले Admission होईल तर लक्षात घ्या, इथं आपल्याला preference लावणे फार महत्त्वाचे आहे, कारण सर्वात पहिले जे एक नंबरची इथे I T आहे त्याचा विचार करण्यात येईल, म्हणजे इलेक्ट्रिशियन. इथं जर नाही झालं तुमचं तर मग कार्पेंटरला होईल, तीच I T आहे. त्याच्यानंतर अंधेरी फिटरला होईल, तिथं पण तुमचा नंबर नाही लागला तर मुंबई अकरा कार्पेंटर, तिथे पण नाही लागला तर मुंबई अकरा इलेक्ट्रिशियन. अशा सिरियल वाईज तुमचा विचार यामधून केला जातो. तर आता मला असं वाटलं की मला मुंबई गोवंडी जे आहे इलेक्ट्रिशियन याचा सर्वात पहिले विचार करण्यात यावा, ही मला भेटावी, त्यानंतर ती जर नाही भेटली तर बाकी Trade चालेल. तर त्याला आपल्याला पहिले एक नंबरला आणावं लागेल. आता कसं आणायचं एक नंबरला, तर बघा इथं लिहून दिलेलं आहे, निवड केलेल्या विकल्पाचे प्राधान्यक्रम बदलण्यासाठी त्या विकल्पावर माऊसची डावी डावी की दाबून विकल्प खालीवर करावेत. म्हणजे माऊसची जी डावी बटन आहे ते दाबावी लागेल आपल्याला, मग आपण खालीवर करू शकतो. जसं आता हे दहाव्या नंबरचा Trade आहे, मला वरती पाहिजे, ते यावर कर्सर आणून याला डावी बटन दाबायची आणि याला असं खालीवर करू शकतो. बघा आता हे एक नंबरला गेला. ठीक आहे, त्याच्यानंतर अंधेरी I T I कुठे आहे, हा अंधेरी आहे इलेक्ट्रिशियन, ती मला चालेल. त्याच्यानंतर कुर्लाचे जे इलेक्ट्रिशियन आहे ते मला तीन नंबरला पाहिजे, दोन अंधेरी तीन नंबरला ही पाहिजे, त्याला आपण इथे इथे ठेवायचं तीन नंबरला. ओके, गेली तीन नंबरला. त्याच्यानंतर लोअर परेल पाहिजे मला चार नंबर, चार नंबरला. अं, त्याच्यानंतर हे पाच नंबरचे जे फिटर कार्पेंटर आहे सर्वात खाली पाहिजे, ते याला खाली आणलं. ओके, आता पुन्हा एक वेळा आपला जो preference आहे तुम्ही चेक करू शकता. इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिशियन, कार्पेंटर, हे कार्पेंटर नको मला, खाली पाहिजे. ओके, इलेक्ट्रिशियन फिटर, हा चालेल. म्हणजे आता मला जसा preference पाहिजे त्यानुसार मी इथे लावलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे जनरेट अँड सेव्ह याला क्लिक करावं लागेल.
ठीक आहे, आपण क्लिक केलं आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला एक पी डी एफ इथे मिळाली. ही बघा, हे प्रेफरन्सेस आणि पी डी एफ आपल्या इथे मिळालेले आहे, जे जे आपण Trade निवडले. मित्रांनो, हे अशा प्रकारे आपण इथे Trade निवडू शकतो आणि सेव्ह करून जनरेट अँड सेव्ह असे पी डी एफ काढून आपण आपल्याजवळ सेव्ह करायचे आणि वाट बघायची आहे पहिला राऊंड जेव्हा लागेल. टाइम टेबल तुम्हाला दिलेलं आहे किंवा होम पेजवर होम पेजवर तुम्हाला आता हे स्वतःचं पेज असल्यामुळे इथे नाही आहे, पण लाग लॉग आउट केल्यानंतर तुम्हाला बघा आता हे झालेलं आहे. आपण लॉग आउट करू. Okay, log out. इथे तुम्हाला Admission शेड्यूल दिलेलं आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या तारखा दिलेल्या आहे. ते तारखा तुम्ही जरा बघून घ्या आणि कोणत्या तारखेला काय करायचं ते याच्यामध्ये स्पष्ट स्पष्ट दिलेलं आहे. पहिला राऊंड केव्हा लागेल, दुसरा राऊंड कधी लागेल ते तुम्हाला यामध्ये यामध्ये मिळेल. प्रथम प्रवेश फेरी. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही सर्व ऑप्शन इथे भरू शकता. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे कोणत्या राऊंडला कोणता Trade लागल्यानंतर तुम्ही घ्यायचा की नाही किंवा तो जॉईन करायचा किंवा तिथे Admission घ्यायची किंवा नाही घ्यायची, हे एक फार महत्त्वाची माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. काय होते, मागच्या वेळेस बऱ्याचशे विद्यार्थी असे आहे की त्यांचा पहिला पहिली I T I किंवा दुसऱ्या प्रेफरन्सची I T I, तिसऱ्या प्रेफरन्सची I T I लागलेली होती, परंतु त्यांनी Admission घेतली नाही. नंतरच्या फेरीसाठी त्यांनी वेट केला, पण त्या नियमामध्ये काही गोष्टी अशा दिलेल्या आहे पुस्तकात की जर तुमचा पहिला किंवा दुसरा असा preference लागला आणि तुम्ही जर तो घेतला नाही तर तुम्ही त्या प्रक्रियेतून बाद होता. ही गोष्ट तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो, पण फार महत्त्वाचे आहे, ते तुम्ही लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.